छोटीशी तुळस घराच्या दारी, खारीची खीर बनवली मुलांसाठी भारी. तर मैत्रिणींनो, कसा वाटला हा उखाणा? असेच काही उखाणे तुम्ही कमेंट करून सांगा. चला तर मग ही खारीची खीर कशी करायची ते पाहूयात.
ही खीर बनवायला एकदम सोपी आहे आणि चवीलाही खूप छान लागते.
तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी 2 खाऱ्या घेतलेल्या आहेत आणि आता ह्या खाऱ्यांचा भुगा करून घ्यायचा.
तर इथे खारीऐवजी खारीचा शिल्लक राहिलेला भुगा असतो तोही घेतला तरीही चालतो. आता खारीचा भुगा करून झालेला आहे. तर इथे दूध उकळायला ठेवायचंय. हे मी दूध आधीच उकळून घेतलेलं आहे. आता हे दूध गरम करायला ठेवलंय. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता त्यातच थोडेसे पिस्ता आणि चारोळे टाकायचे. आता इथे दूध उकळेपर्यंत आपण खारी भाजून घ्यायची आहे. तर आधी आता इथे तवा गरम करून घ्यायचा आहे. त्यात 1 चमचा तूप टाकायचं आहे. आता इथे तूप गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा खसखस घालायची. आता ही खसखस थोडीशी भाजली की यामध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकायचे. इथे मी काजू, बदाम आणि थोडेसे पिस्ता घेतलेले आहे. आता हे थोडेसे 1 मिनिटभर परतून घ्यायचे. ड्रायफ्रुट्स असे परतून टाकल्यामुळे खिरीची चव छान लागते. आता इथे ड्रायफ्रूट छान असे परतून झालेले आहेत. त्यामध्ये हा खारीचा भुगा टाकायचा. आता गॅसची फ्लेम पूर्ण स्लो करायची आणि हा खारीचा भुगा छान असा परतून घ्यायचा. तर इथे स्लो गॅसवर 5 मिनिटं खारी छान अशी खरपूस परतून घेतलेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि इथे दूधही छान असं उकळलेलं आहे. आता गॅस स्लो करायचा आणि आता याच्यात ही परतून घेतलेली खारी यात घालायची. आणि आता इथे सर्व खारी टाकून झाले. आता 1 ते 2 मिनिटं हे व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. करून झालेले आहे. आता हे मिक्स करून झालं की यात साखर टाकायची.
तर इथे 4 मोठे चमचे साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. आणि आता यात अर्धा चमचा विलायची पावडर टाकायची आणि आता हे पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम फुल करून याला एक उकळी येऊन द्यायची. आणि ते खिरेला आता छान उकळी आलेली आहे.
तर मैत्रिणींनो, कशी वाटली ही आजची खारीची खीर?
आता गॅस बंद करायचा.
तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा.
आणि इथे मस्त अशी आता ही खारीची खीर तयार आहे.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.